प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मंजूकडून सत्याला गोळी लागते आणि सत्या खाली पडतो आणि आता सत्या खाली पडल्यावरती डॉक्टर येतात आणि म्हणतात गोळी खूप खोल गेली आहे, त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल असं डॉक्टर म्हणतात. त्यामुळं आता मंजू ते सगळेजण खूप रडत असतात. तर ती म्हणते की लवकरात लवकर ॲम्ब्युलन्स बोलवा आणि जिथे लवकरात लवकर ॲम्ब्युलन्स येते तर इकडं बाहेर मम्मी साहेबांना खूप रडतात, कारण त्यांना समजतं सत्याला गोळी लागली आहे. सगळेजण खूपच रडत असतात. सपना पण येते आणि म्हणते की जयदीप काय झालं मला सांग ना, सत्यजित भाऊजींना काय झालं? तर आता तो म्हणतो की गोळी लागली आहे. तर आता लगेच इकडं ॲम्ब्युलन्समध्ये सत्याला टाकतात आणि आता ते साहेब असतात तर ते म्हणतात की मॅडम तुम्ही जाऊ शकत नाही गाडीमध्ये, कारण की आपण पोलीस आहोत आणि तुम्ही वर्दीवरती आहे. तर मंजू म्हणते की आता बास झालं, आत्तापर्यंत मी ड्युटी आजपर्यंत ड्युटी सांभाळत आली आहे आणि ड्युटीसाठी जगत आले, पण आज माझ्या नवऱ्यासाठी मी काहीच विचार करणार नाही कशाचा, मी माझ्या नवऱ्यासाठी सगळं सोडून द्यायला तयार आहे. आणि गाडीत बसते आणि म्हणते की बलमा चल तू पण, आणि बलमा ते गाडीत बसून निघून जातात. तर आता गाडीत जात असताना सत्या मंजूला म्हणत असतो की वाघमारे रडू नका, मी तुमच्यासोबत आहे, काळजी करू नका. ओ वाघमारे, तुमच्या हाताने मरण आलं तरी ना तर मी हसत हसत मरण, कारण की तुमच्या हाताने तुम्ही गोळी मारली, पण शब्दाच्या खूप पक्क्या हातात तुम्ही वाघमारे. अहो तुम्ही म्हटला गोळी मारीन आणि खरंच गोळी मारली मला, अहो खरंच शब्दाच्या खरंच पक्क्या आहात तुम्ही, असं म्हणतो. तर आता मंजू म्हणते की हो सत्या असं का करतोय रे, काही नको बोलू ना सत्या, आज मला सोडून कुठं जाऊ नको ना रे सत्या, असं का करतोय? तर आता बलमा पण खूप रडत असतो. तर बलमा म्हणतो की अरे सत्या असं का बोलतोय सत्या तू, अरे मी आहे ना, बलमा म्हणतो. तर आता सत्या म्हणतो की नाही नाही, मला आता माझी असं वाटतंय माझी वेळ भरत आली आहे, मला आता देवाघरी जायचं आहे असं म्हणतो. तर आता मंजू म्हणते की सत्या गप्प बस, काही पण बोलू नकोस हा, असं म्हणते आणि सत्यावर ओरडते. तर आता सत्याला हॉस्पिटलमध्ये आणतात, सत्याला ते आतमध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जातात आणि मंजू देवासमोर येते आणि देवासमोर हात जोडते आणि म्हणते की गणपती बाप्पा आता तूच आहे ना विघ्नहर्ता, माझ्या नवऱ्यावरचं विघ्न तूच वाचव, आता काही झालं तरी माझ्या नवऱ्यावर असं विघ्न येऊन देऊ नको. देवासमोर हात जोडून खूप रडत असते. आणि आता इकडं जो सत्या आहे त्याचं ऑपरेशन चालू असतं आणि त्याच्या छातीतून ते डॉक्टर लोक गोळी काढतात आणि आता सत्याला त्रास व्हायला लागतो. सत्याचं सत्या डायरेक्ट बेशुद्ध होऊन पडतो आणि सत्या आता काहीच बोलायला तयार नसतो आणि त्याचे जे ठोके असतात तुरायचे ते पण बंद होतात आणि सत्या तिथे पडलेला असतो. तर डॉक्टर सगळे जमा व्हायला लागतात. तर इकडं जी मंजू आहे ती दे देवासमोर हात जोडून म्हणत असते माझ्या सत्याला बरं कर लवकर आणि लवकरात लवकर माझा सत्या बरा झाला पाहिजे. तेवढ्या देवासमोर जो दिवा लावलेला असतो तो दिवा विझतो आणि आता जी मंजू आहे ती म्हणते की काही अपशकून नाही घडणार ना, देवासमोरचा दिवा अचानक असा कसा विझला असं म्हणायला लागते. तर बघूया आता पुढील भागामध्ये सत्या आता खरंच मंजूला सोडून जाईल का आणि सत्याच्या जीवाला काही होईल का, की सत्या मंजूसाठी परत वाचल, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.